आताच मी कार्यालयामध्ये M M R D A Torrent corporation आणि अंडरग्राऊंड ड्रेनेजचे ईगल जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्या चौघांची संलग्न बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये पद्मानगरमध्ये जे रस्ते आहेत जे पेंडिंग आहेत, जे इलेक्शनच्या पिरियडमध्ये त्यांचं काम स्लो होता, परंतु आता एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांना बोलून आणि कॉन्ट्रॅक्टरचे जी इंजिनियर आहेत त्यांना बोलवून आता निर्देश दिले की लवकरात लवकर तुम्ही पावसाळ्याच्या आत ही दोन रस्त्यांची कामं आहेत, एक समाज हॉल ते साईनाथ भाऊ पवार कमटम शंकर यांच्या घरापर्यंतचा जो रस्ता आहे त्याचा गटर बनलेला आहे, तो रस्ता लवकरात लवकर कॉन्क्रीट करून घेण्यासाठी. त्याच्यानंतर आता राम मंदिर ते विजयश्री हॉटेलचा रस्ता पूर्ण झाला आहे, दोन ठिकाणी अडथळे आहेत पोलचे, टोरंटचे आणि कॉर्पोरेशनचे, ते देखील सात आठ दिवसामध्ये क्लिअर होईल तो रस्ता. त्याच्यानंतर राम मंदिर ते गणेश टॉकीजचा रस्ता हा नाला आहे, तो खोदून देखील आता ते रस्त्याला आता गती देण्याचं काम M M R D A करेल, कारण की ड्रेनेज आणि गटरचा जो काम होता साईड गटरचा तो काम झालेला आहे आर सी सी, आणि तो नाला आता गटरामध्ये शिफ्ट करून मेन गटर ओपन करून नाला ओपन करून तिथे कॉन्क्रीट रस्त्याचं ते देखील काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचा निर्देश त्या लोकांना आम्ही दिलेले आहेत.
आणि सध्या काही ठिकाणी नाला सफाईचं पण काम चालू आहे, तर आता हे गटरचं पण काम चालू आहे, तर त्याच्यामध्ये काय परिवर्तन वगैरे होईल का ना?
नाही, आता सध्या जो नाल्या नाले सफाईचं काम चालू आहे, मी बघतोय नाले सफाई अतिशय निकृष्ट दर्जाचं नाल्या सफाईचं काम चालू आहे. मी बघितलं दोन तीन ठिकाणी की फक्त जिथे चेंबर आहेत त्या चेंबरच्या इथे थोडाफार कचरा काढतात आणि त्याचा पुनला बनवतात आणि तो जिओ टॅगिंग करून तो कॉर्पोरेशनला पाठवला जातो. ही पद्धत अतिशय चुकीची आहे, कारण की आपण बघाल की नाला हा फक्त तेवढ्यापुरतीच नसतो, नाल्यामध्ये आतमध्ये जाऊन मागे दोन वर्षापूर्वी इथे कोणी कॉन्ट्रॅक्टर होता त्याने पूर्ण आतमध्ये जाऊन जसा नाला साफ केलेला, माझ्या ऑफिसच्या मागचा नाला देखील जे सी बी पोकलन उतरून पूर्णपणे पूर्णपणे क्लीन करून घेतलेला. अशी जर पद्धत यावेळी झाली नाही तर आम्ही महानगरपालिकेला पत्र लिहून आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. तसेच आमचे अध्यक्ष हर्षलजी पाटील असतील आणि भारतीय जनता पार्टीचे सर्वच नगरसेवक, या सर्व नगरसेवकांनी एकत्र येऊन दोन दिवसात आम्ही मिटिंग लावली. जर नालेसफाई व्यवस्थित झाली नाही तर आम्ही उग्र आंदोलन करू. पद्मानगरवासियांना देखील मी विनंती करेन की आज जिथे जिथे नालेसफाईचं काम चालू आहे तिथे तिथे पब्लिक म्हणून एक जागृत नागरिक म्हणून आपण देखील तिथे जाऊन नालेसफाई व्यवस्थित चालू आहे की नाही हे आपण बघा आणि आम्हाला निर्देश द्या. तुम्ही आम्हाला सांगा की हे बरोबर नाही, हे कुठेतरी चुकीचं चाललंय, तर आम्ही महानगरपालिकेला ते आम्ही सांगू माननीय आयुक्त साहेबांना.
आता काय पदाधिकाऱ्यांबरोबर आपण बैठक घेतला आहे, तर त्यांचं काय म्हणणं होतं, किती दिवसात करणार आहे?
आता मी त्यांना पंधरा जूनपर्यंत एक डेडलाईन दिलेली आहे. पंधरा जूनच्या आधी तुम्हाला जे पण काम करायचं आहे ते करा, नाही तर महानगरपालिका असेल, टोरेंट असेल, तुमचं ईगल असेल किंवा एम एम आर डी असेल, या सर्वांना पत्रव्यवहार करून आम्ही कामाची कंप्लेंट करून या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट किंवा रद्द कसं होईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
ओके.